इचलकरंजीतील आवळे मैदान परिसरात गेले आठवडाभर पाणी आलेलं नाही. त्यामुळे संतप्त नागरिकांनी आज आवळे मैदान ते थोरात चौक रस्त्यावर ठिय्या आंदोलन केलं. या आंदोलनामुळे नेहमी गजबजलेल्या रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली. अखेर महापालिकेचे शाखा अभियंता बाजीराव कांबळे यांनी आंदोलकांची समजूत काढत पाणी सोडण्याचं आश्वासन दिलं आणि त्यानंतर आंदोलन मागं घेण्यात आलं. मात्र इचलकरंजीत वारंवार पाणी टंचाईमुळे नागरिकांना रस्त्यावर यावं लागतंय. इचलकरंजीतील आवळे मैदान परिसरात गेल्या 8 दिवसांपासून नळाला पाणी आलेलं नाही. इचलकरंजी महापालिका प्रशासनाकडे तक्रार करूनही सुरळीत पाणी पुरवठा होत नसल्यानं संतप्त झालेल्या नागरिकांनी आज आवळे मैदानासमोर रिकाम्या घागरी घेऊन ठिय्या आंदोलन केलं. परिणामी रस्त्यावरील वाहतूक ठप्प झाली. पाण्यासाठी आंदोलन सुरू झाल्याची माहिती मिळताच शाखा अभियंता बाजीराव कांबळे आंदोलनस्थळी दाखल झाले. वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे पाणी सोडता आलं नाही असं सांगत पाणी पुरवठा सुरळीत केला जाईल असं आश्वासन दिल्यानंतर आंदोलक शांत झाले. मात्र कोणत्या ना कोणत्या कारणानं इचलकरंजीत नागरिकांना पाणी टंचाईला सामोरं जावं लागतं. या आंदोलनात माजी नगरसेवक अब्राहम आवळे, पिंटू आवळे, आरिफ अत्तार, विजूबाई जमदाडे, बाळाबाई कांबळे, सुनीता कांबळे, वैशाली हेगडे, संगीता निंबाळकर यांच्यासह नागरिक सहभागी झाले होते.